नमस्कार मित्रांनो, डी मार्ट मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी निलेश दिवाने. मित्रांनो, आपण पीक विम्यासंदर्भात पाहणार आहोत मित्रांनो, कारण आता पीक विम्या ह्याच्यामध्ये सर्वात मोठी बातमी आलेली आहे. बातमी अशी आहे की आता जर विमा कंपनी शेतकऱ्यांना दोन दिवसाच्या आत जर पंचवीस टक्के रक्कम दिली नाही, तातडीने रक्कम दिली नाही तर शेतकऱ्यांना बारा टक्क्यांना जास्त रक्कम मिळणार आहे का? कारण कृषी विभागानं असं सांगण्यात आलेलं आहे. त्याबद्दल आपण सविस्तरपणे किती शेतकरी आहेत मित्रांनो आणि किती शेतकऱ्यांना हे बारा टक्क्यांना जास्त रक्कम मिळणार, नेमका विषय काय ते आपण पूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत मित्रांनो. त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना माहिती मिळेल अशा व्हिडिओ मिळत मित्रांनो आपल्या चॅनलवर. जर पाहिलं तर आठशे एकतीस कोटी एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना आणखी पंचवीस टक्के रक्कम पडलेली नाही. ह्याचे जर पाहिलं मित्रांनो रक्कम आतापर्यंत किती किती विमा कंपनी ठेवून घेतले स्वतःपाशी, ते जर आपण आकडा काढला तर ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने एकशे एकोणचाळीस कोटी पंधरा लाख ही रक्कम स्वतःपाशी ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर भारतीय कृषी विभाग ही गव्हर्नमेंटची कंपनी म्हणजे सरकारी कंपनी, त्यांनी एकशे पंच्याऐंशी कोटी एकोणऐंशी लाख एवढी रक्कम स्वतःपाशी ठेवून घेतलेली आहे. पुन्हा एच डी एफ सी यानं चौऱ्याऐंशी कोटी एकोणपन्नास लाख एवढी रक्कम स्वतःपाशी ठेवून घेतलेली आहे. पुन्हा I C I liberal हिनं बावीस कोटी एकसष्ट लाख रक्कम स्वतःपाशी ठेवून घेतलेली आहे. एस बी आयनं पन्नास कोटी वीस लाख रक्कम स्वतःपाशी ठेवून घेतलेली आहे. आणि युनायटेड इंडिया या कंपनीनं दोनशे पंच्याऐंशी कोटी चौऱ्याहत्तर लाख रक्कम स्वतःपाशी ठेवून घेतलेली आहे. जर हे आपण सर्व रकमेचा आकडा शेतकऱ्यांच्या संख्येचा आकडा काढला तर एकवीस लाख सत्याहत्तर हजार सहाशे शहाण्णव शेतकऱ्यांना आणि पंचवीस टक्के रक्कम पडलेली नाही. ह्याच्यामध्ये जर आता ह्याने जर दोन दिवसाच्या जर नोटीस काढली तर कृषी विभागानं नोटीस काढलेली आहे, विमा कंपनीला नोटीस काढलेली आहे की जर तुम्ही शेतकऱ्यांना तातडीने रक्कम दिली नाही तर तुम्हाला बारा टक्के व्याजदराने शेतकऱ्यांना रक्कम देण्यात यावी लागणार आहे, तुम्ही तयारीला लागा असं सांगण्यात आलेलं आहे. विमा कंपनीला साफ सांगितण्यात आलं कृषी विभागाकडून. तर ह्याच्यामध्ये खरंच आपल्या बारा टक्क्याने रक्कम मिळू शकते का? तर हे विमा कंपनी जर रक्कम शेतकऱ्यांना तातडीने टाकली नाही तर बारा टक्के व्याजदराने रक्कम मिळते आपल्याला, कारण हे असा कायदा आहे विमा कंपनीचा, केंद्र सरकारचा कायदा. ह्याच्यामध्ये केंद्र सरकारने सुद्धा उडी मारलेली आहे. विषय असा झाला होता की कृषी विभागाने केंद्र सरकारला पत्र पाठवले की विमा कंपनी आणि शेतकऱ्यांना विमा रक्कम मंजूर होऊन सुद्धा आठशे एकतीस कोटी एकोणपन्नास लाख रक्कम शेतकऱ्यांना दिलेली नाही, असे पाच सात जिल्ह्यातील एक रुपया विमा कंपनीने वाटप केलं असं कृषी विभागाकडून सांगण्यात आलं होतं केंद्र सरकारला. त्यानंतर पुन्हा विमा कंपनी केंद्र सरकारने विमा कंपनी कृषी विभागामध्ये महाराष्ट्र कृषी विभागामध्ये काय विषय झाला काय माहित नाही, परंतु त्यानंतर पुन्हा महाराष्ट्र कृषी विभागाने पाऊल उचललं आणि त्यामध्ये विमा कंपनीला साफ पत्र पाठवले की जर तुम्ही शेतकऱ्यांना तातडीने रक्कम वाटप केली नाही तर तुम्हाला बारा टक्के व्याजदराने शेतकऱ्यांना रक्कम देण्यात येणार आहे, द्यावाच लागणार असं सांगण्यात आलं होतं साफ शब्दामध्ये. त्यांच्यावर कारवाईचा ही शब्द दिला होता, तुमच्यावर कारवाई बी करण्यात येईल, तुम्हाला बारा टक्के व्याजदराने पैसे द्यावा लागणार असं सांगण्यात आलं होतं. मग नेमकं केंद्र सरकारने असं काय त्यांचा विषय झाला असताना आपण केंद्र सरकारने यांच्यावर अशी कारवाईचं पाऊल उचला, मग ह्यांच्याकडून बारा टक्के व्याजदराने पैसे कसे घ्यायचे ते आम्हाला असं माहीत असं काय विषय झाला असेल. त्यानंतर पुन्हा भारत महाराष्ट्रातील कृषी विभाग कंपनीनं असं विमा कंपनीला बारा टक्क्याचं हे दिलं. तरी असा कायदा आहे दोन हजार वीसला कायदा तयार झालेला आहे. जर एक महिन्याच्या जर विमा कंपनी शेतकऱ्यांना पैसे दिले नाहीत तर विमा कंपनीला बारा टक्के व्याजदराने शेतकऱ्यांना रक्कम द्यावी लागते. याच्यामध्ये विमा कंपनी कोर्टात जाऊ कुठं जाऊ काय करू, विमा कंपनी विमा कंपनीला पैसे चुकत नाहीत पुन्हा.
बारा टक्क्यानेच द्यावं लागतं पैसे. पुन्हा ते पैसे विमा कंपनीला कधी चुकत नाहीत, पुन्हा ते रक्कम बारा टक्के व्याजदराने द्यावं लागणार आहे. त्यामुळे आज काही जिल्ह्यामध्ये pik vima पडला म्हणून अशी बातमी आलेली आहे, काही शेतकऱ्यांना pik vima मिळाला म्हणून सांगण्यात आलेला आहे. मग जर शेतकऱ्यांना राहिले असतील तर दोन दिवसाच्या शेतकऱ्यांना कसल्या व्याजात पंचवीस टक्के रक्कम पडून जाईल. जर दोन दिवसाच्या पुढे विमा कंपनीचा टायमिंग निघाला तर विमा कंपनीला बाकीच्या शेतकऱ्यांना बारा टक्के व्याजदराने रक्कम द्यावीच लागणार आहे. कारण कृषी विभागाने साफ शब्दामध्ये सांगितलं आहे, तुम्ही जर रक तातडीने रक्कम वितरित केली नाही तर तुमच्या बारा टक्के व्याजदराने तुम्हाला रक्कम द्यावी लागणार आहे. मग शेतकऱ्यांना बारा टक्के व्याजदराने पैसे मिळतात, ह्याच्यामध्ये कोणताही शेतकरी राहणार नाही. मित्रांनो, अशा प्रकारे सविस्तर माहिती होती. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना माहिती घेऊन येत असतो आपल्या अशाच व्हिडिओमध्ये. त्यामुळे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून लाईक करा. धन्यवाद.